नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एकदम महत्त्वाची न्यूज आहे, गुड न्यूज म्हणायला हरकत नाही की MBBSच्या जागा वाढलेल्या आहेत, तर कट ऑफ हा कमी होणार, ह्यात काही डाऊट नाही. तर MCCचं हे सेकंड राऊंडचं सीट मॅट्रिक्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे सीट मॅट्रिक्स आलेलंच आहे आत्ताच जस्ट, आपण तुम्ही पाहू शकता वेबसाईटवरती. तर अगदी प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्ही अगदी झूम करून पहा, हा लक्षात येईल तुम्हाला सीट मॅट्रिक्स कसं पाहायचं. आणि जे काही आपले ऑल इंडियातून 15% गव्हर्नमेंटच्या जे कॉलेजेस आहेत आणि 100% पूर्णपणे डीम्डचे जे कॉलेजेस आहेत, तर त्याच्यामध्ये खूप सारे कॉलेजेस नवीन आलेले आहेत आणि त्या ठिकाणी सीट्सची पण संख्या वाढलेली आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क खूप चांगले आहेत त्या विद्यार्थ्यांना नक्कीच इथे तुम्हाला चान्स राहणार आहे. तर सीट मॅट्रिक्स तुम्ही अगदी व्यवस्थित तुम्ही पहा, म्हणजे प्रत्येक कॉलेजला अगदी तुम्हाला किती सीट्स ह्या सेकंड राऊंडमध्ये अवेलेबल आहेत, अगदी मॅनेजमेंट कोठा असो किंवा अगदी NRI कोठा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पूर्णपणे ह्याच्यामध्ये गोष्ट लक्षात येईल. तर ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क चांगले आहेत त्यांना नक्कीच तुम्हाला गव्हर्नमेंट सीट मिळेल, यात काही डाऊट नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत, अगदी 150 200 असे मार्क असतील तर सुद्धा त्या विद्यार्थ्यांना जर MBBSच करायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांना अगदी गोल्डन चान्स आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण फर्स्ट राऊंडमध्ये जेव्हा आपण ह्या कॉलेजच्या सीट्स पाहत होतो त्या ठिकाणी सीट्स कमी होत्या, पण ह्या आता सेकंड राऊंडमध्ये आपल्याला कालच न्यूज आलेली आहे की सीट्स ह्या वाढलेल्या आहेत, नवीन कॉलेजेससुद्धा आलेले आहेत. तर डीम्ड कॉलेजचा सुद्धा विचार आपण ह्याच्यामध्ये केला तर जवळजवळ 550 सीट्स वाढलेल्या आहेत. तर साऊथ रिजनमध्ये सुद्धा तुम्ही जर पाहाल तर अगदी तुम्हाला तिथे सुद्धा कमी मार्कावरती आणि जे काही कॉलेजमध्ये फी स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून तुम्हाला तिथे ॲडमिशन करून दिलंच जाईल. ही माझी 100% गॅरंटी आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप सारे डीम्ड कॉलेजेसमध्ये सीट्स जवळजवळ 350 सीट्स वाढलेल्या आहेत, सॉरी 300 सीट्स वाढलेल्या आहेत. पण महाराष्ट्रामधला कट ऑफ हा हायर साईडला आपल्याला पाहायला मिळत आहे दरवर्षी. तर ह्यावर्षीसुद्धा अगदी तुम्ही फर्स्ट राऊंडचा पाहाल तर डीम्डचा सुद्धा खूप हायर साईडनी कट ऑफ गेलेला आहे मॅनेजमेंट सीटचा, आणि सेकंड राऊंडला सुद्धा अगदी थर्ड राऊंडला सुद्धा जास्त काही फरक पडत नाही, तर कट ऑफ हा हायर साईडलाच राहत असतो महाराष्ट्रामध्ये सुद्धा. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी 150 200 ह्याप्रमाणे रेंजमध्ये जर मार्क असतील आणि तुम्हाला MBBSच करायचं असेल तर ही अगदी खूप चांगली गोल्डन ॲपॉर्च्युनिटी आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही नक्कीच अगदी मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला 100% तुमचं गॅरंटी मी तुम्हाला सांगते की MBBS admission तुम्हाला मी साऊथ रिजनमध्ये करून देणार आहे. आणि जे काही कॉलेजची फीस आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून अगदी आम्ही ॲडमिशन्स मी गेली 6 वर्ष झालं करत आले. ह्यावर्षीसुद्धा अगदी पहिल्या राऊंडमध्ये आम्ही खूप सारे ॲडमिशन्स केलेले आहेत, पण तिथे थोडासा पहिल्या राऊंडला कट ऑफ हायर साईडनं आपल्याला पाहायला मिळालेला आहे, पण सेकंड राऊंडमध्ये सीट्स वाढलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला अगदीसुद्धा त्या ठिकाणीसुद्धा अगदी सेकंड राऊंडला कमी मार्काला सुद्धा तिथे MBBSची सीट्स मिळणार आहे आणि ती पण कॉलेजच्या फीसमध्ये निगोशिएट करून. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी तुम्हाला जर पाहिजे असेल ॲडमिशन, तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता.
तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही जर नवीन असाल माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्यांनाही अगदी लक्षात येईल की आपल्याला आपलं बजेट पण थोडं कमी आहे आणि मार्क पण कमी आहे, तर पण आपल्याला MBBS करायचंच आहे अगदी. तर तुम्हाला अगदी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. जवळजवळ साऊथमध्ये माझ्याकडे 3 कॉलेजेस आलेले आहेत, तर त्या ठिकाणी निगोशिएट करून तिथे ॲडमिशन सध्या होत आहे. तर बुकिंग सध्या चालू झालेली आहे, आजपासून चॉईस फिलिंग आपली चालू झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचं जर असेल ड्रीम MBBS करायचं, तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर दिलेलाच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. अगदी एनी टाईम कॉल मेसेज करून तुम्ही याच्याविषयी डिटेल्स माहिती घेऊ शकता आणि तुमचं भविष्यात डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.